येळावीत प्रधानमंत्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप करण्यात आलेले आहे. तासगाव तालुक्यातील YELAVI गावात प्रधानमंत्री योजनेअंतर्गत त्रेपन्न लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप करण्यात आले. महत्वाकांक्षी महाविकास योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोन अंतर्गत YELAVI गावासाठी मंजूर झालेल्या त्रेपन्न घरकुलांच्या लाभार्थ्यांना मार्गदर्शन कार्यशाळा व पहिला हप्ता वितरण व मंजुरी आदेश प्रदान कार्यक्रमानिमित्त विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. लोकनेते विजयअण्णा पाटील, SANGLI जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सौ स्नेहलताताई पाटील, ग्राम महसूल अधिकारी अर्चना विजय मगदुम, सरपंच सौ सुरेखा कोळेकर, उपसरपंच दशरथ गावडे, ग्रामपंचायत सदस्य जयदेव भंडारे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक महादेव कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप करण्यात आले. तासगाव पंचायत समितीचे कनिष्ठ सहाय्यक अजय देसाई यांनी YELAVI गावासाठी निरीक्षक म्हणून काम पाहिले. ग्रामविकास अधिकारी उत्तमराव पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी विशाल माने, प्रसन्नजित कांबळे व प्रशांत निकम यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. S B N Marathi, Prashant Sawant, Yelavi.